युवकांनो, सावधान! सायबर क्राईमचा विळखा वाढतोय. सोशल नेटवर्किंगचा दुरुपयोग करणाऱ्यांचं घटकांचं प्रमाण वाढलं असून महाविद्यालयीन तरुणांमध्ये हा प्रकार अधिक आढळून येतोय. सायबर क्राईमचे जाळे वाढत असून तरुणींसह तरुणांनाही याचा फटका बसतोय. फेसबुक, व्हॉट्सअपच्या आहारी गेलेल्या तरुण पिढीला याचे चांगलेच परिणाम भोगावे लागत असल्याचं दिसून येत आहे. शहरात अशा घटनांमध्ये वाढ झाली असून तरुणींना या दुष्परिणामांना सामोरं जावं लागत आहे. नांदेड येथील स्थानिक गुन्हे शाखेतील सायबर सेलमध्ये अशा प्रकारच्या अनेक तक्रारी पाहायला मिळत आहेत. आपल्या फ्रेंड्स ग्रुपच्या एखाद्या मुलीचा गैरफायदा घेत तिचे फेसबुकचे अकाउंट हॅक करीत बदनामी करणं, अश्लील मेसेज करणं, अश्लील फोटोज अपलोड करण्याचे प्रकार सर्रास सुरू आहेत. तरुणाईने याबाबत सतर्कता बाळगणं गरजेचं आहे. आजकाल अनोळखी व्यक्तींमध्ये सहज मैत्रीचे नाते निर्माण होतं. त्यानंतर मोबाईल नंबर दिला जातो. ग्रुपमध्ये आपला फेसबुक ID, email ID दिला जातो किंवा एखाद्या मैत्रिणीचा तो मित्र असतो, तो त्या मुलीला त्रास देण्याच्या मार्गावर असतो. या माहितीचा गैरवापर करीत तो संबंधित तरुणीला त्रास देऊ लागतो. असे अनेक प्रकार दररोज शहरात घडत असून पालकांनी आपल्या पाल्याकडे विशेष लक्ष देणं गरजेचं झालंय. Bureau report, Jansabut news network, Girmaji Suryakar, Dharmabad. Jansabut न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.